जिजाऊ ब्रिगेड व मराठा सेवा संघ आर्णी तालुका यांनी एकोणवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राच्या जाणत्या राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे ब्याण्णववी शिवजयंती मोठ्या उत्साहात पण कोरोना नियमात राहून साजरी केली. जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी अध्यक्षा संगीता रावते व सदस्य तसेच मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप बुटले, पदाधिकारी व सदस्य, शिवसेनेचे माजी आमदार श्रीकांत मुंगीनवार, माजी नगराध्यक्षा अर्चना मंगा, प्रेस क्लबचे अध्यक्ष जाफर शेख व रफिक सरकार व प्रतिष्ठित नागरिकांनी शिवाजी चौकातील सर्व महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करून पुष्पहार अर्पण केला. तसेच बाबासाहेबांच्या प्रतिमेला व हरित क्रांतीचे नेते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला हारार्पण करून अभिवादन केले. दरम्यान छोटेखानी रॅलीमध्ये राजमाता जिजाऊ व छत्रपतींची वेशभूषा धारण करून अश्वारूढ सदस्यांनी तसेच महिलांनी व पुरुषांनी भगवे फेटे धारण करून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. आर्णी शहरातील मुख्य मार्गाने असलेल्या महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करत नवीन एपीएमसी यार्डात सांगता झाली. यावेळी सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.